अमरावती जिल्ह्यातील सामान्य रुग्णालय व जिल्हा स्त्री रुग्णालय अथवा इतर शासकीय रुग्णालयांमध्ये साफसफाईचा मोठा डोलारा सांभाळण्याची जबाबदारी ही सफाई कामगारांवर असते. जिल्ह्याची लोकसंख्या विचारात घेता सद्यस्थितीत भरलेली सफाई कामगारांची पदे अपुरी पडतायत. म्हणूनच जिल्ह्याच्या आरोग्य विभागातील व्यापकच झालेली सहाशे एकोणचाळीस पदे पुनर्जीवित करून सदर पदे वारसा हक्काने भरण्याचे निर्देश देऊन सफाई कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी विधानसभेच्या अधिवेशनातून औचित्याच्या मुद्द्याद्वारे केली आहे.
अध्यक्ष महोदय, आज मी एक अतिशय महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय या सभागृहात मांडत आहे. तो म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागातील व्यापक करण्यात आलेल्या सफाई कामगारांच्या सहाशे एकोणचाळीस पदाचे पुनर्जीवन आणि वारसा हक्काने भरती संदर्भात शासनाच्या दुर्लक्षाचा भाग. अध्यक्ष महोदय, आपल्याला सर्वांना माहीत आहे की दिनांक एक मार्च दोन हजार सहा रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाने सहाशे एकोणचाळीस सफाई कामगारांची पदे व्यापक करून नष्ट केली. ही पदे राज्यभरातील विविध रुग्णालयातील आहेत. यात अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील पदांचाही समावेश आहे. यानंतर सत्तावीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी माननीय आयुक्त आरोग्य सेवा मुंबई यांनी ही व्यापक पदे पुनर्जीवित करण्याचा प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य विभागास पाठवला, पण आज आठ वर्ष उलटून गेले तरी या प्रस्तावावर कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही.
ठीक आहे, पण हे संपूया पहिले.
अध्यक्ष महोदय, याचे थेट परिणाम आज आम्ही जिल्हा रुग्णालयात पाहतोय. अमरावती येथे अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय आता वैद्यकीय वैज्ञ महाविद्यालय रूपां रूपांतरित झाले आहे.
ते येतील ना, त्यांना निरोप पाठवा.
येथे रुग्णांची संख्या प्रचंड वाढली आहे, पण सफाई कर्मचाऱ्यांची संख्या अत्यंत अपुरी आहे. परिणामी रुग्णालयातील स्वच्छता, संसर्ग नियंत्रण आणि आरोग्य व्यवस्थापन धोक्यात आले आहे.
चला आता बास.
अध्यक्ष महोदय, ही पदे अत्यावश्यक सेवेत मोडणारी असून ती आकृती बंधावर व्यापक करता येत नाही, तरीही व्यापक करण्यात आली. ही मोठी प्रशासकीय चूक आहे. या सर्व प्रक्रियेमुळे केवळ रुग्णालयाचे व्यवस्थापनच अडचणीत आले नाही, तर या सर्व पदावर कार्यरत कर्मचार कर्मचाऱ्यांचे वारस, त्यांचे मुलगे मुली सरकारी सेवेमधून वंचित राहिले आहे. यामध्ये अनेक कुटुंबाच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
कसं?
लाडपागे समितीने जे वारसा हक्कांनी क संकल्पना मान्य केली होती, तीच संकल्पना आज या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शासन पायदळी तुडवत आहे.
नाहीतर आपण बघू, कारवाई करू.
अध्यक्ष महोदय, म्हणून मी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून शासनाकडे मागणी करते की एक दोनच मिनटं, एकच मिनटं सर.
ठीक आहे.
सार्वजनिक आरोग्य विभागाने सफाई कामगारांची व्यापक केलेली सहाशे एकोणचाळीस पदे तातडीने पुनर्जीवित करावी. या पदावर वारसा हक्काने भरती प्रक्रिया सुरू करण्यास शासनाने तात्काळ परवानगी द्यावी.
आता बघा, आता हे झाल्यानंतर आपण
विशेषतः अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात सफाई कामगारांच्या भरती तातडीने करावी. ही फक्त नोकर भरतीची मागणी नाही, तर ही न्याय हक्काची, माणुसकीची आणि आरोग्याच्या सुरक्षेची मागणी आहे. म्हणून या विषयावर शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी माझी या औचित्याच्या मुद्द्या मुद्द्याच्या माध्यमातून आग्रहाची मागणी आहे.
चार वाजता संपवायचं आहे आपल्याला, उत्तरानंतर संपवायचं आहे.
धन्यवाद.